बदलापूर प्रकरणानंतर बलात्काऱ्यांना कडक शिक्षा देणारा शक्ती कायदा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. महिलांवरील अत्याचार नियंत्रणासाठी कठोर शिक्षेची तरतूद असणाऱ्या शक्ती विधेयकाला 3 वर्षापूर्वीच maharashtra विधानसभेत एकमतानं मंजुरी दिली गेली. मात्र अद्यापही या कायद्याची अंमलबजावणी होऊ शकलेली नाही. तर या कायद्यात कठोर शिक्षेची तरतूद आहे, पण हा प्रस्तावित शक्ती कायदा नेमका आहे तरी काय ते पाहूया. महिला अत्याचाराच्या प्रकरणात 21 दिवसांमध्ये आरोपपत्र दाखल करून खटला चालवून आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी मुदत देण्यात येईल. दुसरा, बलात्कार प्रकरणी रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकरणात फाशीच्या शिक्षेची तरतूद ठेवण्यात आली आहे. तिसरं महत्वाचं, बलात्कार केल्यास जन्मठेप किंवा मरेपर्यंत जन्मठेप आणि दंडाची तरतूद यात करण्यात आली. तर यात 12 वर्षाखालील मुलीवर अत्याचार झाल्यास मरेपर्यंत कठोर जन्मठेपेची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड. महिलेचा कोणत्याही पद्धतीनं छळ केल्यास किमान 2 वर्ष तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड. Social media, mail, message, electronic media यांच्या माध्यमातून महिलांवर कमेंट करणं, धमकी देणं, चुकीची माहिती पसरवणं यासाठी शिक्षेची तरतूद आहे. हे सगळे गुन्हे शक्ती कायद्यात जामीन पात्र असणार आहे. शक्ती कायद्याला राष्ट्रपतींची मान्यता मिळावी यासाठी राज्य सरकार सध्या प्रयत्नशील आहे.